नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा होणार बुद्ध जयंती महोत्सव. शहापूर तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्मारक समिती वासिंद यांच्या विद्यमाने महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा जयंती महोत्सव रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शास्त्री कॉलनी, वासिंद पूर्व येथे जयंती महोत्सवाचे उद्घाटक आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ विचारवंत श्यामदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने आणि समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण गायकवाड यांचे अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या जयंती महोत्सवाची सुरुवात सायंकाळी 7 वाजता बुद्धवंदना आणि बुद्ध पूजेने होणार आहे. सायंकाळी 7:15 वाजता बुद्ध जयंती महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. 7:25 वाजता उपस्थितांना खीरदान केले जाणार आहे. 7:40 वाजता कार्यक्रमाचे प्रस्ताविक आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत होणार आहे. तसेच रात्री 8 वाजता आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ विचारवंत श्यामदादा गायकवाड यांचे धम्मप्रबोधन होणार आहे. रात्री 9 वाजता प्रबोधनात्मक कार्यक्रम मंगेश गांगुर्डे यांचा संविधान the pillar हा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्मारक समितीचे महासचिव गुरुनाथ जिप्रू गायकवाड यांनी केले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.